चलो हे फायनलचा फेरा पळतोय, गाड्या लक्ष द्या. अकरा गाड्या आणि अकरा गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होत आहे जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी? पड्याल बकासूर आहे, तिकडे हरणे आहे, तिकडे सुंदर गाडी पळते महाकालचे आणि अलीकडे महबूब आहे. लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा. आणि दादा गाणं लाव जरा, गुरव मंडप गाणं लाव दादा जरा. सोन्या सोन्या गुरव. कोण झाला जनतेच्या मनातला पेडगावकरांचा या वर्षीचा दोन हजार चोवीसचा हिंद केसरीचा मानकरी, पेडगावकरांचा आवडता सागर डिमांडर जैनगाव यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आला. वरदाई हिंगणघाट यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आला.
आ ड्रोन वाले, आपला ड्रोन एक खाली गडगडलाय. कोणाचा असेल ड्रोन घेऊन जावा, चालू आहे. फक्त एका बाजूचे पंखे गेले,
ड्रोन सचिन कोळेकरचाच आहे,
त्यांचाच आहे का?
सचिन कोळेकर आपला ड्रोन सापडला, इथं स्टेज पाशी आला दादा.
अहो सचिन कोळेकर नाही, आठ जणांचे आहेत.
हो किती आहे? सुमित महाडिक नेवरीकरांचा आहे.
हा रिन्यू झालाय बघा.
एक हजार गाड्या, शंभर फेरे आणि कोण झाला जनतेच्या मनातला दोन हजार चोवीस चा पेडगाव हिंद केसरीचा मानकरी? बघूया निकाल काही मिनिटामध्ये. तुषार दुवा मैदान रिपोर्टर, आपण धन्यवादास पात्र आहे. सकाळपासून मेहनत घेतली. पित्री सँडी आणि यादव, चांगभला, निसर्गाची डाळ, एस टी सी लाईव्ह आणि सचिन कोळेकर सगळे धन्यवादास पात्र आहे. आणि कौतुक झालं पाहिजे विनायक शेठ देशमुख लेंगरेकरांचं. लाईव्ह प्रेक्षेपणाला अजिबात अडचण आली नाही, विशेष असं सहकार्य आपण केलं. भैया ड्रायव्हर वाटेगावकर, आवाज येतोय का भैया? आपलं.